नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. नांदुरा तालुका वळती खुर्द येथील स्मशानभूमीच्या रस्तयाचे काम निकुष्ट होत आहे. शासनाची लुटमार आणि शासनाची दिशाभूल करून लुटमार करणारा ठेकेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. निदान मशानभूमी तरी सोडारे खायची. स्वतंत्र काळापासून मशानभूमी नसलेल गाव आता कुठं मशानभूमी व पोच रस्ता मिळाला असता संबंधित ठेकेदार कसे काम निकृष्ट करत आहे याचा लाईव्ह व्हिडिओ. रस्ता शुद्ध गिट्टी टाकून फक्त त्यावर सिमेंटचे पाणी शिंपडण्याचे काम चालू आहे. आम्ही विचारपूस केली असता सिंगल कोट असाच असतो असे उत्तर भेटले. एस्टिमेट अनुसार काम न करताना हुकुमशाहीचे सुवर्ण काम करणारा ठेकेदार व इंजिनियर या दोघांचा लायसन रद्द करण्यात यावी. संबंधित ठेकेदाराचे नाव काळ्या यादीत नाव टाकून संबंधित ठेकेदाराची अमानत जप्त करण्यात यावी. गावकऱ्यांची मागणी अशी आहे की जे शासनाचे इस्टिमेट आहे त्याच्यानुसार काम करा, नाहीतर या कामाला बंद करा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
असं करा, ठेके में जाता थी. और डबल कोट बाकी ना इस पे भी.
अरे पर ये कैसा होगा? ये क्या करेंगे इसका बताओ मेरे को.
सिंगल कोट ऐसे रहता वो.
ऐसा रहता है कि सिंगल कोट ये ऐसा रहता है क्या?
हाँ.